7 मे 2025 रात्री 1:30 वाजता भारतीय वायुसेनेने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पीओके मधील 9 आतंकी तळं उद्ध्वस्त केली. यामध्ये जैश ए मोहम्मद, लष्कर ए तैयबा यांचे अड्डे उद्ध्वस्त करून भारताने पाकिस्तानला दणका दिला. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सैन्य, नौदल आणि हवाई दलाने एकत्र काम केले आणि यामध्ये Rafale jets, Scalp missiles, hammer bombs आणि लायटरिंग म्युनिशन्सचा वापर झाला. ऑपरेशन सिंदूर हा स्टँड ऑफ मिसाईल्स आणि ड्रोन्सवरती आधारित होता, ज्यामुळे हा एक अनोखा आणि हाय एंड टेक्नॉलॉजी हल्ला ठरला. आणि विशेष म्हणजे भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच मुस्लिम महिला कर्नल सोफिया कुरेशी यांनी विंग कमांडर व्योमिका सिंह यांच्यासह ऑपरेशन सिंदूरची माहिती जगाला दिली. भारतीय सैन्याने जगाला दाखवून दिलं की आमच्याकडे हिंदू मुस्लिम भेद नाही आहे, तर फक्त देशप्रेम आणि हीच एकता आपण सर्वांनी आत्मसात करायला हवी. ऑपरेशन सिंदूरमधून सर्व जगाला भारताची ताकद आणि एकतेचा संदेश दिला. मित्रांनो, या घटनेमधून तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. आपापसातील हिंदू मुस्लिम हे भेद विसरा आणि देशासाठी एक व्हा. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक आणि शेअर करायला, त्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.